प्रशिक्षण योजनेमध्ये जे विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पत्र आजच निघालेलं आहे. हे पत्र खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही सर्वांनी व्यवस्थित याकडे लक्ष द्या. हे पत्र जे आहे ते लातूर जिल्ह्यामधून निघालेलं आहे आणि अशाच प्रकारचं पत्र संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये निघणार आहे. नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे पत्रामध्ये, चला जाणून घेऊयात. या पत्रामध्ये अनेक पत्रांचे संदर्भसुद्धा देण्यात आलेले आहेत, त्यापैकी काही पत्र हे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की आपल्याला माहिती आहे की जे शाळा आणि महाविद्यालय होते तर त्यांचा जो कार्यकाळ होता तर त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये संपवण्यात आलेला होता. यामध्ये मग त्या खाजगी शाळा असो, शासकीय शाळा असो, महानगरपालिकेच्या शाळा असो किंवा समाज कल्याणच्या, तर त्यांचा जो कार्यकाळ होता तो तीस एप्रिल रोजी संपवण्यात आलेला होता. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आधीसुद्धा समजा फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये जर त्यांचा कार्यकाळ संपलेला असेल तरीसुद्धा त्यांना तीस एप्रिल रोजी कार्यमुक्त पुन्हा करण्यात आलेले होते आणि त्यांना असं सांगितलेलं होतं की एक जुलै किंवा मग त्यानंतर आम्ही तुम्हाला जॉईनिंग देऊ. तर आता या संदर्भामध्ये या पत्रामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपण कार्यमुक्त केलेलं होतं तर अशा विद्यार्थ्यांना एक जुलै दोन हजार पंचवीसपासून रुजू करून घ्यावे किंवा मग ज्या दिवशी शाळा आणि महाविद्यालय सुरू झालेले आहे तर त्या तारखेपासून सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांना कार्यमुक्त सॉरी कार्यावरती बोलवू शकता. म्हणजे अशा पद्धतीने त्यांना जॉईनिंग आपण देऊ शकतो. आता बघा, काही ठिकाणी जे ते शाळा आहेत ते सोळा जूनपासून सुरू झालेले आहेत. तर त्यामुळं जर समजा अशा शाळा की ज्या सोळा जूनपासून सुरू झालेल्या असतील तर त्यांनी ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना रुजून घेण्यास रुजू करून घेण्यासंदर्भामध्ये ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर त्यामुळं मी आधी तुम्हाला असं म्हटलं होतं की तुम्ही एक जुलै रोजी जॉईन करा, परंतु आता हे जे पत्र निघालेलं आहे यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही सोळा जूनपासून सुद्धा जॉईन करू शकता. तर मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी सोळा जूनला तुम्हाला जॉईनिंग प्राप्त होऊ शकते तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी सोळा जून रोजीच म्हणजे जॉईनिंग करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं पेमेंटच्या संदर्भामध्ये अडचण येणार नाही. आणि सोबतच सर्वांची आज मला असं वाटतं की सा सोलापूर जिल्हा जो आहे तर त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बहुतेक सांगोला तालुक्यामधून मला एक फोन आलेला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्या सांगोला तालुक्यामध्ये एकाच वेळेला सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण विभागाकडून नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर त्यामुळं अशाही पद्धतीने जर घडत असेल तर ती अतिशय चांगली बाब ही आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी आहे. याबद्दल इतर जे आस्थापना आहेत, उदाहरणार्थ मग ते ग्रामपंचायत असेल किंवा मग पंचायत समिती असेल किंवा इतर कुठल्या आस्थापना असेल तर त्या ठिकाणी तुमची नियुक्ती झालेली आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.